या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा number 41, Ambedkar shopping centre, Vinchur road, शिवसृष्टीजवळ, येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहणार आहोत आपण येवल्यातून. येवला तालुका पोलिसांनी 6 तासांच्या आत आंतरराज्य चोरट्यांची एक टोळी जेरबंद केली आहे. येवला तालुक्यातील सावरगाव येथे रिलायन्स जिओ टावर शेजारी असलेल्या महावितरणच्या ट्रान्सफॉर्मरमधील तब्बल 150 किलो वजनाची कॉपर कॉईल चोरी गेल्याची तक्रार पोलिसांना प्राप्त झाली होती. या अनुषंगानं येवला तालुका पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक यांनी तात्काळ तपासाची चक्र फिरवत पथकाची नियुक्ती करून गुप्त बातमीदाराद्वारे मिळालेल्या माहितीनुसार कसारखेडा शिवारातून शंकर रामलाल भील, रतन काजोड भील, बहिरूलाल चित्तर भील, पप्पू उर्फ लक्ष्मण गोपाल भील, सर्व राहणार राजस्थान, या चौघांना शिताफीने ताब्यात घेतले असून त्यांच्या ताब्यातील चोरीचे साहित्य, चोरी गेलेला माल, चोरीसाठी वापरली दोन मोटरसायकल असा एकूण 1,68,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून या आरोपींना अटक करण्यात आली आहे. या कारवाईसाठी पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक, सहाय्यक निरीक्षक हर्षवर्धन बहीर, पोलीस नाईक सचिन वैरागर, पोलीस शिपाई गणेश सोनावणे, सागर बनकर, नितीन पानसरे आदींनी परिश्रम घेतले. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
दिनांक 18/8/2025 रोजी येवला तालुक्यातील कासारखेडे शिवारात येथे महावितरण कंपनीचे ट्रान्सफॉर्मर काही अज्ञात चोरट्यांनी फोडून त्यातील कॉपरची वायर चोरून नेली होती. त्या अनुषंगाने तात्काळ गुन्हा दाखल करून आरोपींचा शोध घेतला असता त्यामध्ये परप्रांतीय राजस्थान येथील चार आरोपींना ताब्यात घेण्यात आले असून त्यांच्याकडून चोरीस गेलेले कॉपर तसेच दोन मोटरसायकल आणि जे साहित्य आहे ते सर्व हस्तगत, एकूण 1,68,000चा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. त्यामध्ये आरोपींना कोर्टात हजर केलं असता कोर्टाने एक दिवस PC दिलेला असून अधिकचा तपास येवला तालुका पोलीस स्टेशन करत आहेत. SP sir, माननीय ॲडिशनल SP sir तसेच SDPO Shri Bajirao Mahajan sir यांच्या मार्गदर्शनाखाली करत आहोत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत hotel Vrindavan family restaurant, pure veg. आमच्याकडे महाराष्ट्रीयन, पंजाबी, जैन फूड, चायनीज व इतर सर्व प्रकारचे खाद्यपदार्थ उपलब्ध. पार्सल सुविधा देखील उपलब्ध. फॅमिलीसाठी येवला शहरात कुठेही पिकअप ड्रॉपची सुविधा. बर्थडे, कॉन्फरन्स, शुभकार्य समारंभासाठी हॉल उपलब्ध. आमचा पत्ता: हॉटेल वृंदावन फॅमिली रेस्टॉरंट, संतोषी माता मंदिर शेजारी, मनमाड रोड, येवला, 9226883637.